नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण अशी सेवा सांगणार आहे की त्या सेवेने तुमचे 99% प्रश्न सुटणार आहेत. तुम्ही ज्या अडचणीत आहात, ज्या दुःखात आहात, त्या तिथून तुम्हाला मार्ग मिळणार आहे. घाबरून जाऊ नका. ह्या सेवेने तुमचं सगळं आयुष्याचं कल्याणच होणार नाही, सोनं होणार आहे. पण व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील आणि तुमचं आयुष्य सुखी, आनंदी आणि भरभरून ऐश्वर्यदायी होऊन जाईल. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तुम्हाला माहिती आहे, जे स्वामी भक्त आहेत, म्हणजे जे स्वामींची पहिल्यापासून सेवा करतात, त्यांना नित्यसेवा म्हणजे काय, स्वामी चरित्र सारामृत म्हणजे काय, तीर्थ तारक मंत्राचं तीर्थ कसं बनवायचं किंवा अजून बाकीचे जे काही सेवा आहेत त्या छोट्या मोठ्या सेवा त्यांना केंद्रामध्ये किंवा त्या स्वतः घरी करत असतील तर त्यांना माहिती असतात. पण जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांना स्वामींची सेवा काय करायची किंवा कुठून सुरुवात करावी आणि त्यांचे प्रश्न तर खूप आहेत, असंख्य अडचणी आहेत, पण त्याच्यावरती मार्ग कसा मिळायचा यासाठी तुम्ही स्वामींच्या सेवेत यायचं आहे. पण तुम्हाला स्वामींच्या सेवेत येण्यासाठी काय काय लागणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही काय काय करायचं आहे हे तुम्हाला माहीत नसेल तर घाबरून जाऊ नका. तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तुम्हाला काय करायचं आहे, स्वामी तुम्ही तुमच्या जवळपास जर स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल तर तिथे तुम्ही एकदा आरतीला जा. आरतीला गेल्यावर बरेचसे प्रश्न, तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. आणि जवळपास जर कुठं दिंडोरी प्रणीचं केंद्र असेल तर तिथे आपल्याला पुस्तक भांडार असतं, ग्रंथ आपल्याला विकत देतात, ते दुकान असतं, तर तिथून आपल्याला ग्रंथ विकत घ्यायचे. तर पहिल्यांदा येताना तुम्ही फक्त स्वामी चरित्र सारामृत आणि एक जपमाळ घेऊन यायचे आहे, त्यातून तुमचं आयुष्याचं कल्याण नक्की होणार आहे. तर स्वामी चरित्र सारामृत म्हणजे हा आपल्याला इतके दिव्य आणि भव्य ग्रंथ आहे. साक्षात स्वामींचं चरित्र त्या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. प्रत्येक ओवी आणि प्रत्येक शब्दाचा अर्थ हा इतका महत्त्वपूर्ण आहे. स्वामी नेहमी म्हणतात, जो माझं चरित्र वाचतो त्याला मी जपतो आणि जो माझं चरित्र वाचतो त्याच्या आयुष्याची पूर्ण जबाबदारी माझ्यावर असते. जो माझं नामस्मरण जपतो त्याला मी आयुष्यभर जपतो. जो माझं नेहमी चिंतन करतो त्याची चिंता मी करतो. बघा, स्वामींना आपण जर एक पाऊल दिलं तर स्वामी आपल्याला 100 पावले देतात. म्हणजे तुम्ही एकदा जरी श्री स्वामी समर्थ नाव घेतलं तरी सुद्धा त्या श्री स्वामी समर्थ नावाचं सुद्धा स्वामी आपल्याला भरभरून इतकं देतात, इतकं देतात की स्वामींसमोर आपली ओंजळ अपुरी पडते, इतकं भरभरून देतात. पण त्याच्यासाठी योग्य वेळ येणं गरजेचं असतं. प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये असं इतकं त्याला भरभरून ऐश्वर मिळेल असं नाहीये, कारण ज्याच्या त्याच्या सॉरी <coughs> प्रारब्धानुसार त्याचे वेळ आलेली, त्याच्या ज्याच्या त्याच्या प्रारब्धानुसार त्याची वेळ आलेली असते. काहींचे वाईट प्रारब्ध असतात, काहींचे चांगले असतात. ज्यांचे चांगले प्रारब्ध आहेत त्यांना सगळं चांगलेच दिवस बघायला मिळतात, कारण त्यांच्या मागच्या जन्मीसुद्धा त्यांच्या हातून काहीतरी चांगलं घडलेलं असतं, म्हणून आज त्यांचा चांगला दिवस आलेला असतो. पण असं म्हणतात की चांगले दिवसही जास्त दिवस राहत नाहीत आणि वाईट दिवसही चांगले जास्त दिवस राहत नाहीत. प्रत्येक आपलं जे चक्र आहे आयुष्याचं ते चांगल्या आणि वाईट दिवसांनीच भरलेलं आहे. पण आपण जे कर्म करतो त्या कर्मावरती सुद्धा आपले दिवस ठरलेले असतात. आज जर तुम्ही वाईट मार्गाला असाल तर तुम्हाला निश्चितच वाईट भोगावं लागणार आणि जर तुम्ही आज चांगल्या मार्गाला असाल तर निश्चितच तुमचं चांगलं होणार आहे. आणि एक ना एक दिवस परमेश्वर स्वामी महाराज आपल्यासमोर चांगला दिवस आणून ठेवतातच, पण त्याच्यासाठी आपल्याकडे संयम असायला हवा आणि तो संयम म्हणजे स्वामींवरची श्रद्धा आणि विश्वास आहे. स्वामी आपल्या भक्तांची खूप परीक्षा घेतात, खूप परीक्षा घेतात की आपला भक्त आपल्यावरती किती विश्वास ठेवतो, किती संयम ठेवतो, किती श्रद्धा ठेवतो आणि हीच खरी आपली उत्तीर्ण होण्याची वेळ असते. आणि आपण जर या काळामध्ये हरलो तर आपलं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त झालं म्हणून समजा. पण जर आपल्याला आयुष्य आनंदी, सुखी आणि आनंददायी जगायचं असेल तर खरंच तुम्ही स्वामींची सेवा करा, स्वामींच्या सेवेत या. नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला काही जमत नाही आहे ना, तर तुम्ही फक्त स्वामींचं नामस्मरण करा. आता एखाद्याला संस्कृतमध्ये, आता जो स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ आहे तो संस्कृतमध्ये आहे. तो संस्कृतमधला ग्रंथ प्रत्येकालाच वाचता येईल असं नाही आहे. तो संस्कृतमध्ये असल्यामुळं त्याच्यात तुम्हाला हा तो मराठीतून अर्थही समजणार नाही आहे. तर त्याच्यासाठी ज्याला जर वाचता येत नसेल तर त्यांनी कमीत कमी स्वामीचरित्र सारामृताचे नामस्मरण, स्वामींचं नामस्मरणाला कुठलंही वाचन येणं किंवा शिक्षण लागत नाही. स्वामींचं नामस्मरण फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ एवढ्या हळू आवाजामध्ये तुम्हाला ते म्हणायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला तारक मंत्र ही वाचता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या आणि मोबाईलवर लावून दिल्यावर तुम्ही स्वतः ती ऐका आणि स्वतः ऐकल्याच्या नंतर दररोज तुम्हाला ते ऐकून ऐकून एक वेळ अशी येईल की ते पाठ होऊन जातं. म्हणजे स्वामींचं जर तुम्हाला सेवा करायची असेल तर तुम्ही ऐकून सुद्धा तुम्ही पाठ करू शकता आणि तुमच्या तोंडून ते म्हणू शकता. म्हणजे असं नाही की त्याला वाचनच यायला पाहिजे किंवा वाचताच यायला पाहिजे असं नाही. तुम्ही ती सेवा फक्त तुमच्या मनातून स्वामींविषयी सेवा करण्याची इच्छा असली पाहिजे तरच तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये राहू शकता आणि स्वामींची सेवा करू शकता.